पीएम सूर्यघर योजनेचे मुंबईत सहाशे घरं. पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद. मुंबई भांडुप परिमंडळात सहाशे ग्राहक. घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली. सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे सुरू. घरगुती प्रति किलोवॅटसाठी तीन हजार रुपये अनुदान. शहरातील कुटुंबांचा ओढा सौर ऊर्जेकडे. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडुप परिसरामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. महावितरणच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीत एकशे पन्नास पणे तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांची सौर वीज मिळण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते, तर तीन किलोवॅटपर्यंत अतिरिक्त एका किलोवॅट क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरिक भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेचे बिलाचे बचत होत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलात बचत.